के वंश अष्ट सिद्धि दाता उड़े प्राकाम्य सिद्धि संग। राम लखन जल्दी बात करे फल देई, खुश होई कुल देवी सीता जगत जन देई। अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय। माता अंजनी के।
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
थोडं माग सर.
मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज महाराष्ट्रातल्या आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जो संघर्ष योद्धा आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मराठा महाराष्ट्रातला मराठा समाजच नव्हे परंतु आमच्या समाजाला पाठिंबा देणारे अनेक सर्व समाजातील मंडळी मुंबईला आगेकूच करतायत आणि म्हणून आमच्या अकोले तालुक्यातील सर्व मराठा समाजाची सर्व नेते मंडळी, अनेक त्यांना पाठिंबा देणारी बाकीच्या सर्व समाजातील मंडळी मोठ्या संख्येने आज इथं आगेकूच करतायत आणि त्यांचा आज इथून अकोल्यातून आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आमचा मराठा युवक या त्यांच्या आदरणीय कडलक साहेब असतील, मराठा महासंघाचे सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली महेश असेल, ही सर्व मंडळी शेनकर सर यांच्या नेतृत्वाखाली आज अकोल्यातून असंख्य मराठा कार्यकर्ते त्यांच्यात सहभागी होण्यासाठी जात आहेत आणि म्हणून त्यांचा आज शुभारंभ सर्व आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय आणि म्हणून आमच्या सर्व तालुक्यातील आम जनतेचा पाठिंबा आदरणीय जरांगे साहेब आणि या सकल मराठ्यांच्या हे मिळण्यासाठी, आम्हाला आरक्षण मिळण्यासाठी आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे.
या ठिकाणी आज मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब यांच्या यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या तालुक्यातील सर्वच जण या ठिकाणी चाललेले आहेत. खरं तर आमचा सर्वांचा या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा आहे आणि खरं तर त्यांचं जे काम चालू आहे महाराष्ट्रात, राज्यभरात, तर ते नक्कीच त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होणार आहे आणि आपल्या सर्वांना आमच्या अकोल्याच्या तर्फे सर्वांना पाठिंबा देते. धन्यवाद.
समाजातर्फे जो जरांगे पाटलांचा मोर्चा निघालेला आहे त्याला वेळोवेळी मुस्लिम समाजाने त्याला समर्थन दिलेलं आहे. परवा जरांगे साहेबांचा ज्यावेळेस नगरमध्ये ज्यावेळेस मोर्चा आला होता त्यावेळेस आमच्या मदरशामध्ये त्यांची सर्व लोकांची तिथं सोय करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे मराठा समाजाबरोबर हा मुस्लिम समाज नेहमी उभा राहिलेला आहे आणि त्याला आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय श्रीराम, जय मराठा, एक मराठा लाख मराठा.
दिवसापासून आंतरवाली सराटीमधून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जे निघालेले आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातून सकल मराठा समाजाच्या सगळ्या नेते मंडळींच्या आशीर्वादानं अकोले तालुक्यातून अनेक माणसं या ठिकाणी त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. मराठा समाजामध्ये असंख्य गोरगरीब अजूनही ज्यांना खऱ्या अर्थानं शिक्षण असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या सवलती आवश्यक आहेत त्या सवलतींची गरज जरांगे पाटलांनी ओळखली आणि त्या न्याय हक्कासाठी ते आज रस्त्यावर आहेत. लाखो तरुण त्यांच्याबरोबर आज त्या ठिकाणी पुण्यापासून प्रवास करतायत. अकोले तालुक्यातल्या अनेक तुकड्या त्या ठिकाणी सुप्यापासून त्यांना जॉईन झाल्यात. आजचा हा दुसरा टप्पा आहे. आज दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही जवळपास पंधरा गाड्या घेऊन त्यांना लोणावळ्यामध्ये जॉईन होणार आहोत. लोणावळा ते मुंबई असा आमचा चार दिवसाचा प्रवास त्यांच्याबरोबर राहणार आहे. या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी, या आरक्षणाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. विशेषतः गायकर साहेब असतील, सुनीताताई असतील, कॉम्रेड उगले असतील, मनकर साहेब, बाजीराव शेठ, अशोक अण्णा किंवा ज्या ज्या लोकांनी या सगळ्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मदत केली त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. अशोक अण्णा, कमीत कमी अकोले तालुक्याचा भौगोलिक विस्तार बघता आढळा पट्टा असेल, कोतुळ पट्टा असेल, त्या भागातून जवळपास तीस चाळीस गाड्या यापूर्वी सकाळीच गेलेल्या आहेत. मागच्या आठ दिवसामध्ये जवळपास पंधरा वीस गाड्या गेल्या आहेत आणि आज तीस ते पस्तीस गाड्या म्हणजे साधारणतः दोन ते अडीच हजार लोक साधारणतः त्या ठिकाणी जाणार आहेत.
अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं.